अभिनेता अक्षय कुमारचा गब्बर हा चित्रपट काही वर्षांपूर्वी प्रदर्शित झाला होता. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची हत्या गब्बर म्हणजे चित्रपटाचा नायक करतो अशी या चित्रपटाची कथा आहे. हा एक चित्रपट होता. चित्रपट हा समाजाचा आरसा असतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण गब्बर चित्रपटाची जी स्टोरी आहे अगदी तसाच हुबेहूब प्रकार समोर आलाय. तो छत्रपती संभाजीनगरमधील बिडकीन पोलीस ठाण्यात आलेल्या एका निनामी पत्रानं, पोलीस महासंचालक कार्यालयाच्या नावानं पाठवण्यात आलेल्या एका पत्रानं सोशल मीडियावर चांगलीच खळबळ उडाली आहे. हे पत्र एका गब्बर नावाच्या व्यक्तीनं बिडकीन पोलीस ठाण्यात पाठवलंय. या पत्रात बिडकीनमध्ये अराजकता माजली असून ती वेळेत न थांबल्यास राजकीय नेत्यांसह पोलीस अधिकाऱ्यांचं हत्याकांड करणार असल्याची धमकी दिली आहे. या पत्रातील व्यक्तीनं स्वतः गब्बर असल्याचा उल्लेख करीत रिश्वत मत लेना, गब्बर आ जाएगा अशी टीप पत्रात लिहिली आहे. आता हे पत्र लिहिण्यामागचा आशय समजून घेऊयात. अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी आहे. बिडकीन पोलीस ठाण्यात काही वर्षात स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांमुळे हप्तेखोरी वाढली आहे. या पत्रात येथील 22 जणांचा उल्लेख केला असून यांची परिसरात दहशत पसरली आहे. ही मंडळी राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते असल्याचा दावा केलाय. गोरगरिबांवर इथं अत्याचार सुरू असून हा प्रकार थांबलेला नाही. तसेच प्रामाणिक अधिकारी या भागात बसवले गेले नाही तर मोठा हत्याकांड घडवून आणू आणि या हत्याकांडाची सुरुवात पोलीस अधिकाऱ्यांपासून करू. यानंतर जिल्ह्यात कुठेही अत्याचार झाल्यास आणि आरोपी राजकीय नेत्यांचे समर्थक असतील आणि त्यांना जर नेते मंडळींनी वाचवण्याचा प्रयत्न केला तर आमची गँग अशा नेत्यांना ठार मारेल अशी धमकी या पत्रात देण्यात आली आहे. आमची 100 जणांची टोळी आहे, काही झाल्यास गँग बदला घेणार असा आशय या पत्राचा आहे. शिवाय या पत्रात एक सूचना सुद्धा देण्यात आली आहे, ती म्हणजे पत्र लिहिणाऱ्यानं त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी ही नेते मंडळींची असून जर त्या पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीला काही झालं तर नेते मंडळींना ठार मारू अशी धमकी दिली आहे. शिवाय या पत्रामध्ये नाव घेतलेल्या राजकीय गुंडांनी सुद्धा कायद्याच्या चौकटीत राहावं, अन्यथा त्यांचा शरद मोहोळ केला जाईल अशी धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया म्हणाले की हा प्रकार आता आपल्या समोर आलाय. याबाबत अधिकृत पत्र महासंचालक कार्यालयाकडून आल्यानंतर चौकशी केली जाईल. पत्रात उल्लेख केलेले पोलीस अधिकारी संतोष माने, गणेश सुरवसे यांची बदली यापूर्वीच दुसऱ्या जिल्ह्यात झाली आहे. हे पत्र अधिकृतरित्या आम्हाला भेटल्यानंतर त्याची चौकशी करण्यात येईल असंही पोलीस अधीक्षक कलवानिया यांनी सांगितलंय. पोलीस महासंचालक कार्यालयाला टपालानं पाठवलेल्या या पत्रावर 17 जानेवारी 2024चा शिक्का आहे. पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीनं स्वतःला अर्जदार म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेला कंटाळलेला गब्बर असा उल्लेख केलाय. त्यामुळेच अक्षय कुमारच्या गब्बर या चित्रपटाची आठवण होते. आता हा गब्बर पोलिसांच्या हाती कधी लागणार आणि पुढे त्याच्यावरती काय कारवाई होणार हे लवकरच समजून येणार आहे. तर मंडळी, कायदा आणि सुव्यवस्थेला कंटाळलेल्या गब्बरबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.